नमस्कार, माझं नाव Prashant Nikam. आज संत तुकाराम शिरोमणी केसरी हे जे डोर्लेवाडीला मैदान चालू आहे त्या ठिकाणी आज अ, गट क्रमांक एक्केचाळीस मध्ये आपलं दशम हिंद केसरी बकासूर याने सुट्टा निकाल पास केलेला आहे. मित्रांनो, बकासूर आणि पक्षा ही जोडी पळालेले पाहूया आपण कशा पद्धतीने या, या ठिकाणी बक्याडॉनने सुट्टा निकाल घेतलेला आहे. मित्रांनो, चला आपण पाहूया.
फास्ट बाहेर गेला आणि तीन गाड्या पळतात, तिघात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या, सुंदर अशी लढत चालू आहे. निमित्त आहे संत शिरोमणी तुकाराम महाराज केसरी.
बक्या बसला परत.
तुम्ही पाहिलं असेल आता या ठिकाणी अ, गाडीला कशा पद्धतीने आज स्पीड लागलं होतं. तर चला तर बक्याडॉनसाठी सेमीला आणि फायनलला आपल्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.